गणेश उत्सव अवघ्या काही दिवसावर येऊन ठेपलेला आहे आणि गणेश भक्तांचा उत्साह आपल्याला पाहायला मिळतोय. बेळगावमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या मंडळाच्या आगमन सोहळ्याला सुरुवात झालेली आहे आणि आज येळ्ळूर रोडच्या अष्टविनायकच्या राजाचा आज आगमन सोहळा आहे. याच विषयी मी जाणून घेणार आहे. ते अध्यक्ष माझ्यासोबत आहेत आणि पहिली झलक तरुण भारतवर मी दाखवणार आहे. य- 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 अष्टविनायकचा राजा आपण पाहतोय, सगळ्यात मोठा बेळगावचा ही अ, सगळ्यात मोठी मूर्ती आहे असं मूर्तिकारांनी सांगितले, त्याचबरोबर अध्यक्षांनी सांगितले आणि पाहण्यासाठी गणेश भक्तांचा गणेश भक्त आतुर झालेले आहे. संध्याकाळी ठीक सहा वाजता या आगमन सोहळ्याला सुरुवात होणार आहे आणि माझ्यासोबत अध्यक्ष आहेत, आपण त्यांच्याशी जाणून घेऊयात कसा असणार आहे एकं- एकंदरच आगमन सोहळा.
आगमन सोहळा म्हटला तर आता उत्साहात भरपूर अ, आमच्या मंडळाच्या कार्यकर्त्यांना असू देत किंवा अष्टविनायक नगर असो किंवा वडगावमध्ये भरपूर उत्साह आहे. कारण अशी मूर्ती जे मनोहर पाटील ह्या वर्कशॉपमध्ये तयार झालेली आहे, ते विनायक पाटील आणि प्रसाद पाटील यांच्या हाताखाली मूर्ती तयार झालेली आहे. एकदम सुंदर आणि सुबक अशी मूर्ती तयार झालेली आहे. तरी आता एक थोड्याच वेळात ही मूर्ती इथून बाहेर पडणार आहे. आगमन सोहळ्याला आत्तापासून स्टार्ट म्हटला तरी चालेल, कारण संध्याकाळी जे अ, पारंपरिक पद्धतीनं व गाजत वाजत संध्याकाळी सहा वाजता त्याची मिरवणूक निघणार आहे गणपती बाप्पाची. आणि अ,
अंदाज अ, मूर्ती अ, कि- अ, किती फूट आहे?
हा ह्या मूर्तीचा जो फायनल हाईट आहे ती पंचवीस फूटपर्यंत आहे आणि त्यात थोडं अल्ट्रेशन आहे, म्हणजे थोडं बेंड करायचं, म्हणजे त्याचं अ, मूर्तिकारानं जे ते आपली कला दाखवलं आहे ते त्याच्यात आहे, म्हणून ती मूर्ती उंची कमी जास्त करू करायला येते.
मंडळाच्या कार्यकर्त्यांचा परिश्रम कसा आहे? कारण मूर्ती इतकी मोठी आहे, किती दिवस झाले तुम्ही अ, याच्या तयारीला लागले?
जवळजवळ सहा महिने झाले ह्या मूर्तीच्या अ, पाठीमागे लागलो आहे. हा जो मूर्तीचा स्केच असू देत किंवा मूर्तीची जी रूपरेषा असू देत ती विनायक पाटीलने स्वतः तयार केलेली आहे मूर्तिकारनं. त्याचबरोबर आमच्या मंडळाच्या कार्यकर्त्यांच्या बाबतीत बोलायचं म्हटलं तर किती बोलेल तेवढं कमी आहे, कारण त्यांनी तीन महिने तीन चार महिने झाले सतत रात्री दोन दोन एक एक वाजेपर्यंत बसून इथं स्वतः मूर्तिकाराला सपोर्ट करून, त्यांनी मूर्तिकार किंवा मूर्तिकारची पुरी फॅमिली आम्हाला सपोर्ट करून कुठं काय करायला पाहिजेत काय नाही ह्या पूर्ण बॅकग्राऊंडमध्ये ही मूर्ती तयार झालेली आहे.
धन्यवाद.
नमस्कार, अ, मनोहर पाटील आर्ट स्टुडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज अ, बे- भव्य अशी मूर्ती पंचवीस फुटाची येळ्ळूर रोड वडगाव तिथे आकारण्यात ये- येणार होती. ती जवळजवळ पूर्ण झालेली आहे.
पूर्ण झाली.
थोडं शिल्लक काम आहे, ते एक तासाभरात होईल.
किती उंची मूर्ती
याची उंची जवळपास पंचवीस फूट आहे आणि रुंदी म्हटला तर जवळजवळ सोळा ते अठरा फूट आहे.
साधारण किती दिवस लागले?
ही मूर्ती बनायला आम्हाला साधारण
इकडे बघा, सांगा.
साधारण एक महिन्याचा कालावधी लागला. आमच्या आमच्या स्टुडिओमध्ये जवळजवळ वीस कामगार आहेत आणि त्यांचे ज्येष्ठ मनोहर पाटील यांचे पुत्र प्रसाद पाटील हे रंगकामाचा रंगकामात माहीर आहेत. त्यांनी हा गणपतीला आकार आणि कलर छान दिलेला आहे.
यंदाची सगळ्यात मोठी
यंदाची आमच्या या स्टुडिओमधली भव्य अशी मूर्ती येळ्ळूर रोड वडगावचीच आहे, पंचवीस फुटाची, बेळगावमध्ये.
धन्यवाद. तर अध्यक्षांनी सांगितलंय की मिरवणूक ही जंगी होणार आहे, कारण याची तयारी गेले सहा महिन्यापासून सुरू सुरू आहे आणि सर्व भक-, गणेश भक्तांना आवाहन केलंय की जास्तीत जास्त लोकांनी या आगमन सोहळ्याला यावं. तुर्तास इथेच थांबतोय. विजय निंबाळकर, Tarun Bharat News, Belgaum.